श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. प्रत्येक महिन्यात या दोन एकादशी असतात, परंतु एकादशी नाव का पडलं आणि कसं पडलं हे आज आपण जाणून घेऊया. तर त्यामागची एक कथा आहे, तर ती कथा कोणती आहे ते आज आपण बघूया. तर भक्त प्रल्हाद हा सर्वांना माहीत आहे. त्यांच्या नातवाचे नाव मृदुमान्य, पण वृत्तीने हा भक्त प्रल्हादासारखा भक्त नव्हता. तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. भगवान शंकरांनी त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कुणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व जुलूम करू लागला. देवांनाही त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर हे पण गुहेत लपून बसले. काय करावे, या राक्षसाला ठार कसे मारावे असा विचार करीत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचे नाव एकादशी. तिने मृदुमान्याशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले. साऱ्या जगाला त्याच्या त्रासापासून सोडविले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे म्हणजेच पक्ष असतात. एक असतो तो शुक्ल पक्ष आणि दुसरा असतो तो कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला म्हणजेच अकराव्या दिवशी एकादश येते. या एकादशीपैकी आषाढी आणि कार्तिकी एकादशींना विशेष महत्त्वाच्या म्हटल्या जातात. आषाढातील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. हे चार महिने म्हणजेच चातुर्मास होय. सूर्य नाही म्हणजे देव नाही, तो कुठेतरी विश्रांतीसाठी गेला आहे अशी कल्पना त्यावेळच्या लोकांनी केली. सूर्य वृत्रासूर नावाचे राक्षसाचा पाठलाग करीत समुद्रातून हिंडत असतो असे मानले आहे. या दोन्ही आषाढी कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात. भगवान विष्णूच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. या दिवशी भगवान विष्णूंना विठ्ठलांना तुळस नक्की अर्पण करावी, परंतु ही तुळस एकादशीच्या दिवशी तोडू नये. आदल्या दिवशी त्याची पाने फुले मंजुळा तोडून ठेवावे. शिळ्या असल्या तरीही चालतं. आणि तसंच भगवान विष्णूंना पंचामृताचा या दिवशी नैवेद्य दाखवावा आणि त्या पंचामृतामध्ये तुळशीचं पान असावं. भगवान विष्णू नाहीतर अन्न हे स्वीकार करत नाही जोपर्यंत तुळशीचं पान नसेल तर. आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.